नमस्कार, मी Shruti Rahul. Eight P M special report या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. सुरुवात महत्त्वाच्या घडामोडीनं. राज्यात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडी असली तरी स्थानिक पातळीवर मात्र तिन्ही पक्षांमध्ये खटके उडाल्याचं याआधीही पाहायला मिळाले. आता पुन्हा ठाण्यात तशीच झलक पाहायला मिळाली. उड्डाणपुलाच्या लोकार्पण सोहळ्यात श्रेयवादावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकमेकांसमोर उभे ठाकले. पाहूया आमचा हा Special Report.
ठाण्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने. उड्डाणपुलावरून श्रेयवाद, कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. ठाण्यातला थेट शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना फक्त ठाणेकरांनीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. कळवा येथील खारेगाव उड्डाणपुलाच्या लोकार्पण सोहळ्यात श्रेयवादाची अशी काही लढाई झाली की शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने आले.
बड़े भाई के रूप से जरा आपके भी लोगों को समझा देंगे कि भाई रिश्ता सही रखो, ठीक रखो, दोस्त रहो, भाई रहो.
ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत कार्यक्रम सुरू होण्याआधीच राडा झाला. सुरुवात झाली बॅनरबाजीवरून. कार्यक्रमाच्या ठिकाणी शिवसेनेचेच बॅनर दिसल्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यानंतर पुलावरून चालत येत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी झेंडे हाती घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. अखेर कार्यक्रमाच्या ठिकाणी शिंदे आणि आव्हाड आले आणि एकनाथ शिंदेच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला आणि त्यानंतर आव्हाडांची नाराजी जाहीर झालीच.
पण आमचा जो अबोल मैत्रीचा धागा आहे ना, तसा धागा ठेवला तर फार बरं. तर थोडासा आम्हालाही विश्वासात घेतलं असतं पत्रिका छापताना किंवा पत्रिका देताना, किंवा सांगितलं असतं की या दिवशी उद्घाटन आहे, तर आम्ही तुम्हाला करू नका असं सांगितलं नसतं. ज्या दिवशी मी मागणी केली की जयंत पाटील साहेब उद्घाटनाला आले पाहिजेत, आणि जेव्हा तुम्ही ते सगळं रंगवत गेलात तेव्हा मीच सांगितलं की उद्घाटन एकनाथ शिंदे साहेबच करतील, जयंत पाटील येणार नाही. थोडासा महाविकास आघाडीचे रात्री तुम्ही पोस्टर लावले असते तर आम्हाला हे पोस्टर लावता आले, लावावेच लागले नसते ना.
महापौर किंवा शिवसैनिकांवर राग धरू नका, पक्ष वाढवण्याचा किंवा मिशन ठरवण्याचा तुम्हाला अधिकार आहे, असं सांगून एकनाथ शिंदेंनी आव्हाडांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
मगाशी तुम्ही महापौरांना म्हणालात, महापौर हे सगळ्यांचे आहेत, त्यामुळे तुम्ही असं त्यांच्यावर काय असं राग धरण्याचं काय कारण नाही, ते सर्वांचं सगळ्यांचेच आहेत महापौर.
असं वाटत नाही आजकाल.
ठाण्याचे प्रथम नागरिक म्हणून ते काम करतात. बघा कसं आहे, आज याच्यामध्ये मिशन कळवा, आता मिशन वागळे, लोक लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे, तुम्हालाही अधिकार आहे मिशन वागळे करायचा. मी नाही अडवणार तुम्हाला, बिलकुल नाही अडवणार.
श्रेयवादावरून ठाण्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेत जाहीरपणे खटके उडाले. मात्र शिंदेना ही गोष्ट छोटी वाटते.
आम्हाला कुठलंही श्रेय या ठिकाणी घेण्यासाठी हा पूल आम्ही बांधलेला नाही. हा लोकांच्या हितासाठी, लोकांचे प्राण वाचावे म्हणून, लोकांना या ठिकाणी सोयी सुविधा मिळाव्या म्हणून हा पूल आम्ही बांधलेला आहे. श्रेयवादासाठी आम्ही पूल बांधलेला नाही. कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, त्यांच्याही कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, त्यांच्याही कार्यकर्त्यांनी झेंडे लावले, हे कार्यकर्त्यांचा भाग आहे. कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये एक छोटी गोष्ट आहे, ही मोठी मनावर घेण्यासारखी गोष्ट नाही आहे.
राज्यामध्ये महाविकास आघाडी असली तरी स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये खटके उडतच आहे. ठाण्यामध्ये पुन्हा एकदा ते दिसलं. Akshay Kudkelwar, T V nine Marathi, Thane.